आज माझी सह्याद्रीवर मुख्यमंत्र्यांसोबत भेट आहे. त्यांनी आजची वेळ दिलेली आहे मला आणि सकाळी मी अजितदादांना पण भेटले. मी माझी जमीन जी आहे जिरेवाडी 240 242 गट नंबरमध्ये, ती जमीन धनंजयचे जे माणसं आहेत आणि त्याच्या हाताखालचे सगळे लोक आहेत, त्यांनी सगळ्यांनी मिळून ती हडप केली आहे. त्याच्यात 3.5 करोडच्या वर असलेली जमीन मला फक्त त्यांनी 21 लाखामध्ये दिली. तर ऑनलाईन ट्रान्झॅक्शन जसं आलं तसं मला माझी जमीन दाखवलीच नाही त्यांनी. मला ती क्युरियासिटी होती. मी 15 दिवसात जाऊन जेव्हा बघून आली, तोपर्यंत त्यांनी तिथला 2-3 दिवसात त्याचा सातबारा पूर्ण बदलून टाकला होता, जो की नियमाप्रमाणे 15 दिवसानंतर बदलतो, तर तो बदलून टाकला होता. आणि आमच्याऐवजी दुसरे नावं पण चढवले होते. ज्यांना जमीन विकली ते लोकं पण मला माहिती नव्हते. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मी केस पण टाकलेली आहे. नाही, गोविंद माधव मुंडे, पल्लवी गीते आणि दशरथ चाटे ह्या तिघांनाही मी ओळखत नाही. धनंजय मुंडेच्या घरचा नोकर आहे. पहिल्यापासून पंडितांची सेवा करायचा. नंतर कालांतराने त्याच्या बायकोला नगरसेवकाचं पद दिलं होतं त्यांनी आणि नगरसेवकाच्या भरोशावर त्यांनी 4 गाड्या, एक बंगला, फार्म हाऊस, स्टोन क्रशरचा बिझनेस प्लस शेती, एवढं काही त्यांनी माया जमा करून ठेवली आहे. हे सगळं बघून मी सुद्धा अवाक झाले. सगळं बघितल्यावर मी 1.5 वर्ष धनंजयला फॉलोअप केला पूर्ण, की अगदी त्याला म्हणजे राजा बेटा बापू असं गोड बोलून की बाबा तूच कर, तू माझा नातेवाईक आहे आणि मी मामीला एवढी तू मदत करू शकतोस ना. आणि तोपर्यंत मला माहिती नव्हतं की एक्झॅक्ट ह्यांचं काय, यांनी हा मध्ये आहे का नाही. पण जसं मी ह्याच्याकडे गेली, हा टाळाटाळ करायला लागला की मामी तू माझ्याकडे यायला पाहिजे होतं, तू परस्पर विकून टाकली जमीन. त्याच्यानंतर त्यांनी हे पण म्हणलं की मामी तुझा फॉलोअप मला कमी पडला. हे बघितल्यावर मग माझ्या लक्षात आलं की अरे हा मला जास्तच त्रास द्यायला लागला आहे. परळीला गेलं की हा परळीच्या बाहेर निघून जायचा आणि भेटायचा नाही. मग बाई भेटायच्या, म्हणजे त्याची आई भेटायची. हे असेच त्यांनी प्रकरणं 1.5 वर्ष चालू केले. ह्याला मी हॉस्पिटलला भेटायला गेली सुरुवातीला, जेव्हा त्याचा ॲक्सिडेंट झाला होता नानावटीला, त्यावेळेला मी त्याला नानावटी का ब्रिज कँडीमध्ये होते ना, हां, तर तिथे मी गेले होते आणि तिथे त्याला मी म्हटलं तर तो मला म्हणला मामी तू काही घाबरू नको, मी तुला तुझी जमीन मिळवून देतो, मी परळीचा किंग आहे, परळीत कुठलीही जमीन विकली तर मला कळतं आणि माझ्याशिवाय जमीन कोणाची विकल्या जात नाही. मग मी समजून गेली की अरे ह्याचा थोडं बहुत काहीतरी आहे याच्यात. पण मी थोडी आशा धरली होती की चला आपला नातेवाईक आहे तर हा आपल्याला मदत करेल. पण ह्यानी हा वेळ काढत होता, 3 वर्ष जमिनीचे माझे कसे संपतील, कारण मग मी एलिजिबल राहणार नाही कोर्टात जाण्यासाठी. जसं मला कळायला लागलं की ज्या व्यक्तीने माझी जमीन एका नोकराच्या माध्यमातून लाटली ती त्याच व्यक्तीकडे म्हणजे त्या चोराकडेच मी चालली आहे असं मला झालं. म्हणून मी भेटले नाही तिला, पंकजा मुंडेला नाही भेटली, कारण हा सत्तेत आहे, हा कृषी मंत्री होता, पालकमंत्री होता, ह्याच्याकडे गेले. तिला भेटून काही फायदा नव्हता, पण मी तरी विचार केला होता भेटावं म्हणून, पण मी फारसं तिच्यामध्ये भेटण्यात इंटरेस्ट नाही दाखवला.
अजित पवार.
मी गोविंद बालाजी मुंडे, राहणार परळी वैजनाथ येथील असून मी dhananjaymunde साहेबांचा नोकर नसून परळीतील प्रतिष्ठित व्यापारी आहे. सारंगीताई महाजन यांनी जे आरोप केलेले आहेत ते बिनबुडाचे आहेत. सारंगीताई यांचा आणि माझा व्यवहार 2 वर्षापूर्वी झालेला आहे. त्या व्यवहाराशी dhananjaymunde साहेब व पंकजाताई यांचा कुठलाही संबंध नाही. हा व्यवहार 2 वर्षापूर्वी झाला असून त्यांनी स्वतः व्यवहार ठरल्यानंतर त्यांची रक्कम दिल्यानंतर त्यांनी रजिस्ट्री ऑफिसला येऊन रजिस्ट्री करून दिलेली आहे. तरी त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी विनाकारण माझी व मुंडे कुटुंबियाची बदनामी करू नये. या व्यवहाराच्या वेळी मी किंवा त्यांना इतर कोणीही त्यांना दबाव आणलेला नव्हता. त्यांनी स्वतः येऊन रजिस्ट्री करून दिलेली आहे व हे प्रकरण त्यांनी 2 महिन्यापूर्वी न्यायालयात दाखल केले आहे. तर त्याला मी आव्हान दिलेले आहे. काय होईल ते आता कोर्टामध्ये होईल. तरी त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी या प्रकरणाशी dhananjaymunde साहेब व पंकजाताई यांचा संबंध जोडू नये व माझी नाहक बदनामी करू नये.